काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा.
ताई, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
जय श्रीराम. आजचं प्रेस कॉन्फरन्सचा महत्त्वाचा विषय असा होता की आपल्याला माहिती आहे की आपण स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्या निवडणुकासाठी आमच्या सौ रजनीताई सावकारे, आपल्या माझ्याच नव्हे तर सर्वांच्या लाडक्या, ह्या सर्वांच्या मनामध्ये घर करून राहत आहेत. यांना ह्या आता नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत आणि माझी कळकळून सर्व नागरिकांना नम्र विनंती अशी आहे की तुम्हाला माहीत आहे की रजनीताई फक्त निवडणुकापुरता नाही, तर ह्या गेल्या 13-14 वर्षापासून सर्वसामान्य जनतेमध्ये काम करत आहेत आणि गोरगरीब लोकांचे म्हणणं जे आहे ते ते समजून घेत आहेत. हे निवडणुकापुरता नसून त्यांना माहिती आहे की महिलांच्या मूलभूत गरजा काय आहे. त्यांना माहिती आहे की हे अगदी माफक अपेक्षा बायकांच्या आहे आणि त्या अपेक्षा ह्या रजनीताई आमच्या नक्कीच पूर्ण करतील. आणि माझी सर्व नागरिकांना कळकळून विनंती अशी आहे की आपल्या घराची सुशिक्षित आणि शिकलेली जी मुलगी आहे, ह्या भुसावळकरांची सून जी आहे, ती एक सज्ञान असून तिला सर्व महिलांचे म्हणणे काय आहे हे अगोदरपासूनच माहीत आहे. तर अशा या रजनीताई सावकारांना बहुमतांनी आपण सर्वांनी निवडून द्यावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करते.
नमस्कार, जय श्रीराम. ह्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी आमच्या सौ रजनीताई संजयजी सावकारे ह्या पदासाठी उभ्या आहे भुसावळमधून. तर मी सर्वांना अशी कळकळीची विनंती करते की ज्याही आपल्या भुसावळमध्ये ज्याही महिला आहे त्या महिलांनी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला घेऊन ताईंसाठी त्यांनी मतदान करायचं आहे. कारण असं की ताई ही एक सामान्य बाई आहे जी आपल्यामधली आहे. ह्या कधीच कोणाशी उद्धटपणे बोलणार नाही, अगदी प्रेमाने प्रेमाने वागणूक करता प्रत्येक महिलेशी, ती कोणत्याही समाजाची असो, ताई कधीच भेदभाव करत नाही आणि प्रेमाने प्रत्येकाशी या बोलत असतात. म्हणून भुसावळमधल्या ज्या महिला आहे त्यांना ताईंनी पुढे नेण्याचाच प्रयत्न केलेला आहे आणि आपण जर ताईंना निवडून दिलं तर ताई भुसावळचा विकास हा नक्की करतील. आपल्या सर्वांना माहीत आहे, जर एक महिला जर शिकलेली असेल घरामध्ये तर ती पूर्ण घर हे शिक्षित करते. घरच नाही तर आपला राज्य, आपला देश ही महिला ही
सक्षम
सक्षम बनवू शकते, एवढी महिलांमध्ये ताकद आहे. आणि याचं जिथं जागतं उदाहरण म्हणजे आपल्या रजनीताई सावकारे आहे की त्या महिलांना किती पुढे घेऊन जात आहे. तर माझं जेही आता 18 वर्षाचे मुलं किंवा मुली आहे त्यांना ते इतके भाग्यवान आहे की त्यांना आपलं पहिलं मत हे अशा व्यक्तीला द्यायचं आहे की ती व्यक्ती विकासाच्या मार्गाने जाणारी आहे. तर त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमचं पहिलं मतदान बाहेर निघून करा आणि रजनीताईंनाच करा आणि रजनीताईंना खूप बहुमताने आपण भुसावळकरांनी निवडून द्यायचं, त्यातच भुसावळचा विकास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय श्रीराम. आपल्या ज्या स्वराज्य याच्या नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये रजनीताई संजयजी सावकारे या नगराध्यक्षपदाच्या याच्यासाठी उभ्या आहेत. त्यांच्यासाठी मी थोडं बोलू इच्छिते की सर्व महिलांनी त्यांना चांगल्या प्रकारे बहुमताने विजयी करा. ज्या महिलेने आपल्यासाठी उद्योजिकेसाठी एवढा प्लॅटफॉर्म हे केला आहे, प्रतिष्ठा महिला मंडळाचे जे स्टॉल लावतात, आता गेल्या 14 वर्षापासून ताई आपल्यासाठी कार्य करताय, कोणत्या पदावर नसताना सुद्धा त्या महिलांसाठी एवढा रोजगार मिळवून देत आहे. त्यांच्याकरिता त्या नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर त्या पण महिलांसाठी आणखी भरपूर काही करू शकतील. यासाठी सर्व महिलांनी चूल आणि मूल याचं हे करून बाहेर निघून सर्वांनी आपल्या घरातल्या व्यक्तींना बाहेर आणून मोठ्या प्रमाणे बहुमताने ताईंना विजयी करा.
नमस्कार, जय श्रीराम. जसं की आपल्याला माहितीच आहे की येत्या काही दिवसांमध्ये नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. जर आपल्याला आपल्या भुसावळचा सर्वांगीण विकास हवा असेल तर आपण सौ रजनी सावकारे ताईंना भरभरून बहुमताने निवडून द्यावी ही माझी कळकळीची विनंती आहे. मी पण कमळाला वोट देईन आणि आपणही कमळालाच वोट द्या. आणि आपण जर झालं तर सकाळी 9च्या आत आपण सर्वांनी मतदान करून रजनीताईंना भरगच्च बहुमताने विजयी करू, हीच माझी कळकळीची विनंती.
नगरपालिका चे नगराध्यक्ष बघितले, परंतु सर्वात शिकलेली आणि सुशिक्षित अशी महिला जर नगराध्यक्ष झाली तर पूर्ण जनतेचा विकास हा होणार आहे. आणि अशी महिला जर याच्यामध्ये आली नगराध्यक्षपदी तर पूर्ण वार्डाचा, पूर्ण भुसावळचा स्वच्छतेचा, पाणीचा सर्व प्रश्न सुटेल आणि सर्व ज्या महिलांना रोजगार नाही आहे त्यांना अजून जास्त प्रमाणात रोजगार मिळेल, अशी मी नागरिकांना विनंती करते. तुम्ही सर्व नागरिकांनी सकाळी लवकर लवकर उठून 9 ते 12च्या दरम्यान मतदान करून रजनीताई सावकारेंना मतदान करा आणि कमळ या चिन्हापुढे बटन दाबून ताईंना विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.